काय सांगाल, कशा पद्धतीने आंदोलन आहे, आंदोलनात कोणकोणते याची सहभागी झाले आहेत?
नमस्कार, मी संजय पाटील, क्षयरोग विभाग कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष तसेच एकत्रीकरण समिती समन्वयक. तर मी सांगू इच्छितो की 14 मार्च 2024 रोजी जो शासन निर्णय झालेला आहे तो दोनच केडरला त्यामध्ये समावेशन करून घेण्यात आलं आहे. इतर राहिलेल्या 69 केडरचं समावेशन ही प्रमुख मागणी गेल्या 1.5 वर्षामध्ये प्रलंबित ठेवलेली आहे. आमचे माननीय कोल्हापूरचे पालकमंत्री तसेच तथा महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशरावजी आबिटकर साहेब या गोष्टीशी चांगल्या पद्धतीने प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना समजावून सांगत आहेत, तरी सुद्धा ते त्यांच्या एवढं गांभीर्याने घेत नाहीत त्यांचं बोलणं. त्याचबरोबर साहेबांनी सांगितलेला आदेश हा त्यांच्यासाठी पूर्व दिशा असायला हवी. प्रशासन जाणीवपूर्वक विलंब लावत आहे. हा विलंब का लागत आहे याची कारणं खाली येत नाहीत आणि त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 38,000 कर्मचाऱ्यांच्या पैकी 28,000 कर्मचारी हे या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे त्याचा बराच परिणाम आरोग्य सेवेवर होत आहे. आम्हाला इच्छा नसताना यामध्ये उतरावं लागत आहे, कारण झालेला GR हा लागू होतो, पण झालेला GR अजूनही विनाकारण प्रलंबित ठेवलेला आहे. हे सोडून पदभरतीमध्ये सरळ सेवा भरती काढली जात आहे. GRचा सुरुवातीला वापर करावा, त्यातील कर्मचाऱ्यांना समावेशन द्यावं आणि त्यानंतर तुम्ही हवी तिथे तुम्हाला पदभरती करून घ्या. वेटिंग मधल्यांना हजर करून घेतलं जात आहे. त्या गोष्टी कुठेतरी थांबायला हव्यात. यांचं 20-20 वर्ष झाले हे कर्मचारी यामध्ये काम करत आहेत. काही वयोमर्यादेनुसार रिटायर पण झालेले आहेत. या लोकांना पुढे काही शासकीय, आता शासनाने शिंदे सरकार असताना ज्या वेळेला त्यांनी आमचा GR केलेला आहे तर तो न्याय मिळण्यासाठी आमची लोक आज रस्त्यावर आलेली आहेत. 1.5 वर्ष झालं वाट पाहिली, पण त्यातून काही त्यात आउटपुट द्यायला मिळेना, म्हणून आता शेवटी रस्त्यावर यावं लागलं. तरी आम्ही आमच्या महाराष्ट्र सरकार त्याच पद्धतीने सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आमची एवढीच विनंती आहे की याची लवकरात लवकर बैठक लावून याचा मार्ग लवकरात लवकर काढावा. आमच्याकडूनही आरोग्य सेवा आम्हाला दिली जायची आहे की आमच्याकडून सेवा आम्हाला लवकरात लवकर मिटवून घेऊन बैठक लावून याचे निर्णय लवकरात लवकर लागावे यासाठी आम्ही या आंदोलनामध्ये सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये असणारे आमचे आरोग्य सेविका, समुदाय आरोग्य अधिकारी, त्याचबरोबर क्षयरोग विभागातील सर्व कर्मचारी जो अतिजोखमीच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करतो, त्याच पद्धतीने अशा एकूण 18 संघटना विविध, त्यामध्ये DPM असतील, डॅम असतील, जिल्हा परिषद लेवलचे नर्सिंग स्टाफ असेल, सर्व यामध्ये उतरलेले आहेत, स्वतःच्या न्यायासाठी उतरलेले आहेत.
या आंदोलनात कोणकोणत्या?
यामध्ये प्रमुख तीनच मागण्या महत्वाच्या आहेत, पण तरी सुद्धा सर्वांना त्या 18 मागण्या मान्य व्हाव्या. महाराष्ट्र राज्य लेवलला जो संप सुरू आहे तो कोल्हापुरात सुरू केलेला आहे. आम्ही थोडंसं प्रोटोकॉल पाळून लेट सुरू केलेला आहे, पण तरी सुद्धा लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य होण्यासाठी आम्ही तयार आहोत, जर त्यांनी बैठकीला बोलवून त्याचा निर्णय लावला तर.
सरकारला काय इशारा असणार आहे? तुमच्याकडे गेले अनेक वर्ष तुमचं आहे आंदोलन सुरू आहे.
हो, अनेक वर्ष, गेली 20 वर्ष कर्मचारी यामध्ये कार्यरत आहेत. वारंवार सूचना, वारंवार आम्ही सरकारकडे मागणी करून याचा कधी निर्णय झाला नव्हता, पण गेल्या वेळी सरकारने 14 मार्चला चांगला निर्णय घेतला, पण या चांगल्या निर्णयाला अंमलबजावणी केली जात नाही, प्रशासनाकडून विलंब होत आहे. तर लवकरात लवकर त्याबद्दल ठोस निर्णय होऊन आमचे पदाधिकारी असतील, एकत्रीकरण समितीचे अध्यक्ष असतील, यापुढे भूमिका जोपर्यंत आमच्या या मागण्यांच्या बद्दल बैठक होत नाही, सकारात्मकता ज्या पद्धतीने पालकमंत्री आमचे दाखवतात, आरोग्यमंत्री दाखवतात, त्या पद्धतीने प्रशासनाने हालचाल करून लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि या बैठक लावून त्यांचे आदेश जेवढे आहेत प्रलंबित 13,000 जवळजवळ कर्मचारी 10 वर्ष झालेले, या सर्वांना एकाच दिवशी आदेशित करावे.
यापुढे काय भूमिका असणार आहे?
वेगवेगळ्या विभागामध्ये फारसा काय हे पडत नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 500 वितरित केले जातील आदेश. आणि त्यानंतर जे कर्मचारी आमचे पाठीमागे आहेत, ज्यांना 10 वर्ष झाले नाहीत, त्यांच्यासाठी RR बदलीसाठी त्यांनी परिपत्रक पाठवावं की त्यांच्याही सेवा जर 10 वर्षांनी आतमध्ये घेण्यात याव्या. त्याचबरोबर जे कर्मचारी समान काम समान वेतनाची मागणी आहे, कारण हे रेग्युलर कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत कर्मचारी, कोविडमध्येही त्यांनी त्या पद्धतीने लढा दिला, तर पुंज पगारावर यांचं कुटुंब जगणं अशक्य आहे आणि रिटायरमेंट आलेल्या मुलांचं शिक्षण, आई वडिलांचे आजार या गोष्टी सगळ्या होत नाहीत आणि त्यांच्या उपजीविकेचं साधन असणाऱ्या या पगारासाठी त्यांचं भागत नाही आणि लवकरात लवकर याचा निर्णय व्हावा. आता सुद्धा आम्ही आंदोलनात उतरलो, आम्हाला माहिती आहे की हे विनावेतन सुद्धा होऊ शकतं, पण तरी सुद्धा आमच्या कुटुंबात आता आज आम्ही कसं जगतोय हे आम्हालाच माहिती आहे. अशा पद्धतीच्या प्रत्येक कुटुंबावर संकट आहेत, यातून आम्हाला न्याय काढू शकतात आमचे कोल्हापूरचे पालकमंत्री साहेब आहेत, त्याचबरोबर सर्व प्रशासन, मुख्यमंत्री साहेब आहेत, यांनी लवकरात लवकर निर्णय द्यावा हीच विनंती आहे. लवकर बैठक लावून याची हा आमचं आंदोलन मागे घेण्यासंदर्भात आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात एवढीच इच्छा व्यक्त करतो.
सेविका म्हणून जवळजवळ 15 वर्ष, 1 सप्टेंबरला माझी 15 वर्ष झाली. 15 वर्षापासून आमची नेमणूक ही माता मृत्यू व बालमृत्यू कमी करण्यासाठी नेमणूक झालेली आहे. माझ्या उपकेंद्राला दरमहा 3 ते 4 प्रसूती होतात. मागच्याच महिन्यात 4 प्रसूती झाल्या, पण मी इथं संपात उतरल्यापासून परवाची दुसऱ्या खेपेची प्रसूती आलेली असताना ती खाजगी दवाखान्यामध्ये प्रसूती गेली, हे माझं काम मी तिथं दाखवून दिलं. आणि आता कसं माझ्या भगिनी ह्या आता एवढ्या लांबून भगिनी येतात की पाऊस आहे ऊन म्हणत नाहीत, पण त्या भगिनी इथपर्यंत येतात, संपात येतात, पण शासनाला ह्याची जाग येत नाही अजून. शासन दरबारी हीच आमची विनंती आहे की आमचं समायोजन म्हणजे काय एक वेळचं समायोजन आहे, 30% आरक्षण वगैरे जी मागणी त्यांनी म्हणतायत शासन, तसं काही नसून माझ्या भगिनीचं एकाच वेळचं समायोजन येते, हीच दरबारी आमची विनंती आहे. सारिका सुभाष टेळे.
नमस्कार, मी डॉक्टर संग्राम शिंदे, समुदाय आरोग्य अधिकारी राज्य संघटनेचा अध्यक्ष होतो आणि मी 2 वर्ष राज्याध्यक्ष म्हणून पण काम केलेलं आहे. आता आम्ही जे काही कर्मचारी आहे, कंत्राटी कर्मचारी इथं आपण जमा झालेलो आहे, त्याच्यामध्ये टोटल 18 संघटना आहेत. तर असे 71 केडर्स आहेत, ज्याच्यामध्ये फक्त 2 केडरचं त्यांनी मागणी मान्य केलेली आहे. पण समावेशन हे सगळ्यांना लागू व्हायला पाहिजे, हा या आंदोलनाचा मूळ उद्देश आहे. त्याच्याबरोबर समान काम समान वेतन, त्याच्यानंतर आमचं लॉयल्टी बोनस, पगारवाढ आणि CHO पदनिर्मिती या काही ठराविक मागण्या आहेत, त्याच्यासाठी आम्ही इथे एकत्रित आलेलो आहे. तसंच सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ग्रामीण लेवलला काम करणारे आता सगळ्यात महत्वाचे केडर आहेत, त्याच्यामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी संघटना, आशा हे महत्वाचे घटक आहेत आणि याचा जो बोजवारा आहे हा शासनाच्या कर्मावरती नक्कीच पडणार. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच या राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री माननीय प्रकाशराव आबिटकर साहेब हे कार्यसम्राट आमदार आहेत, एक पाणीदार आमदार आहेत, त्यांच्याकडून या संघटनेच्या बऱ्याच अपेक्षा आहेत. साहेब स्वतः याबद्दल फार पॉझिटिव्ह आहेत आणि याला आणि या आंदोलनाला ते नक्कीच न्याय देतील अशी आमची अपेक्षा आहे.
आरोग्यमंत्री सकारात्मक असताना मग एवढं चालढकल काय होते, नेमकं याला जबाबदार कोण?
याला काही प्रशासकीय अधिकारी असतात किंवा काही टेक्निकल इश्यूज असतात, त्याच्यामध्ये त्या marathi भाषा आहे, शब्दाचं वळण वेगळ्या पद्धतीने लावलं जातं, शब्दांची भाषा खेळवली जाते आणि काढलेल्या GR मध्ये काहीतरी त्रुटी काढून ते पुन्हा त्या फायली पुरवल्या जातात. तर हे न होता साहेबांच्या शब्दाला मान्य देऊन या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ज्या आयुक्त लेवलला असतील किंवा त्यांच्या सचिव लेवलला असतील त्यांनी हे सगळं मान्य करून या मागण्यांच्या मान्य कराव्यात एवढीच आमची अपेक्षा आहे.
यापुढे भूमिका असणार आहे?
त्याच्यानंतर जर या आंदोलनाचं त्यांनी गांभीर्य घेतलं नाही तर याच्यानंतर आमची समन्वय समिती याच्यावरती नक्कीच निर्णय घेईल. त्याच्यानंतर मूक मोर्चा असेल किंवा लॉंग मार्च असेल किंवा शासन दरबारी ठोक मोर्चा असेल, अशा अनेक प्रकारचे आंदोलन आपण यापुढे करू शकतो.
राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी कोल्हापूर जिल्हा हे 25 ऑगस्ट पासून बेमुदत संपावरती आहे. 14 मार्च 2024 रोजी शासनाने कंत्राटी कर्मचारी ज्यांना 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना शासन सेवेत समाविष्ट करण्याबाबतचा शासन निर्णय दिलेला आहे. परंतु आज 1.5 वर्ष होत आलं, या संदर्भात फक्त 2च कॅडरला समावेशन केलेला आहे, ज्याच्यामध्ये शिपाई आणि ड्रायव्हर या 2च कॅडरचं समावेशन झालेलं आहे. उर्वरित 71 कॅडर अजूनही समावेशित केलेले नाही आणि शासन स्तरावरती यावर कंटिन्युअस पाठपुरावा चालू आहे, परंतु शासन स्तरावरती कोणतीही या पद्धतीची पुढील कारवाई होत नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून 25,000 कर्मचारी या आंदोलनात उतरलेले आहेत. त्यातील कोल्हापूर जिल्ह्यामधून आपण जवळपास 1100 कर्मचारी जे आहेत ते बेमुदत आंदोलनात उतरलेले आहेत. जोपर्यंत शासनाकडून याबाबत कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही किंवा कोणताही आम्हाला निर्णय दिला जात नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या 8 मागण्या असून प्रथम मागणी आमची समावेशनची आहे, त्याचबरोबर वेतनवाढीची आहे, समान काम समान वेतनाची सुद्धा आमची मागणी आहे आणि ही जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे बेमुदत आंदोलन असंच चालू राहणार आहे. आशा पुढचे, कोल्हापूर जिल्हा.
एकच नारा! एकच नारा! कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? समायोजन माझ्या हक्काचं, समायोजन माझ्या हक्काचं. एनएचएम संघटनेचा, एनएचएम संघटनेचा. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? एकच नारा, एकच नारा. कोण म्हणतंय देत नाही?